निवडणूक आयोगाच्या आदेशावरून स्ट्रॉंग रूम सुरक्षा व्यवस्था अंमलबजावणी व पाहणी करण्यात आली आहे. मूर्तिजापूर मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ येथे दाखल झालेल्या याचिकेमध्ये दिनांक दोन डिसेंबर रोजी झालेल्या या सुनावणीमध्ये तीन डिसेंबर रोजी होणारी मतमोजणी ही एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येऊन निकाल घोषित करण्यात यावा असे आदेश न्यायालयाने निगमित केले आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतो आहे. सर्व जिल्हाधिकारी यांना हे निर्देशही करण्यात आले आहे. मूर्तिजापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत दोन डिसेंबर रोजीचे मतदान पार पडले असून ईव्हीएम संदर्भात ही योग्य हाताळणी व सुरक्षिततेचा साठा ठेवण्याबाबत आयोगाचे आदेश असून त्यानुसार देण्यात आलेल्या या सविस्तर सूचनांचे काटेकोर पालन करण्यात येत आहे. आयोगाच्या आदेशानुसार निवडणूक निर्णय अधिकारी संदीप कुमार अपार यांनी स्ट्रॉंग रूम गोडाऊनच्या साठवणूक व व्यवस्थापनाकरिता जबाबदारी अधिकाऱ्यांची नियुक्ती केली असून मतदान यंत्र साठवणूक ठिकाणालगत सर्व प्रकारची सुरक्षा उपकरणे आणि आवश्यक तिथे बॅरिकेटिंग करण्यात आले आहे. चोवीस तास सशस्त्र चोख सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे.